नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माणगावात विश्वविक्रमी रांगोळीचा लोकार्पण, साडेआठ टनात अकरा रंगामध्ये रांगोळी साकारली. कोल्हापुरातील स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडमार्फत कलेची पंढरी असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक महत्त्व असलेल्या माणगाव गावात समाजातील विषमतेची दरी कमी करून समतेचा संदेश देणारी थोर समाजसुधारक राजर्षी छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक लाख वीस हजार स्क्वेअर फुटाची विश्वविक्रमी रांगोळी रेखाटण्यात आली आहे. सदर काम ताराराणी ब्रिगेड संस्थापक अध्यक्ष समीर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पंचवीस डिसेंबरपासून सुरू करण्यात आले होते. ते दिनांक दोन जानेवारी रोजी पूर्णत्वास आले. सदर रांगोळीचा उद्घाटन सोहळा सावित्रीबाई फुले जयंतीचे औचित्य साधून दिनांक तीन जानेवारी रोजी माणगावचे सरपंच राजू मगदूम, उपसरपंच विद्या जोग, सामाजिक कार्यकर्ते वैभव कांबळे, स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे समीर काळे, सुहास लाटवडेकर, ग्रामपंचायत सदस्य सर्व, हातकणंगले पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपनिरीक्षक वाखळे मॅडम, सुरजित सिंग चव्हाण, जाधव मॅडम, मारुती पाटील, अमित भोरे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर रांगोळीची नोंद ही World Book of Record, International Book of Record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड नोंदला गेला आहे. उद्घाटन समयी स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेडच्या महिला रणरागिणींनी मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. ही विश्वविक्रमी रांगोळी तीन दिवस नागरिकांच्यासाठी खुली राहणार आहे. आमच्या प्रतिनिधी भारत जमनेसह पाहत रहा N fifty one news.